टेंबेवाडीतील तरुणांचा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश. होनाड ग्रामपंचायत हद्दीतील टेंबेवाडी येथील तरुणांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत खालापूर तालुका जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षात दर रविवारी पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम सुरू असल्याचे दिसून येते. राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत देशमुख, उल्हास देशमुख, प्रकाश देशमुख, बबनराव देशमुख, विकास देशमुख, नवीन देशमुख, दिलीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टेंबेवाडी येथील धनाजी वाघमारे, तातू वाघमारे, पांडू वाघमारे यांच्यासह तरुणांनी सुधाकर घारे, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. या प्रसंगी खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, नंदकुमार पाटील, विलास पालकर, रवी पाटील आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.